नमस्कार, मी प्रसाद लाड, lokmat डॉट कॉममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. न्यूझीलंड दौऱ्यामध्ये पुरुष आणि महिला भारतीय संघाने विजय मिळवलेला आहे. याबद्दल आपल्याशी बातचीत करायला, आपली मतं मांडायला दोन एक्सपर्ट्स इथे आलेले आहेत. पहिले आहेत स्वदेश घाणेकर आणि आपले दुसरे एक्सपर्ट आहेत बाळकृष्ण परब.
नमस्कार. नमस्कार.
तर पहिल्यांदा मी स्वदेश तुमच्याकडे येतोय, कारण आजच आपण मॅच जिंकलेलो आहे आणि चोवीस वर्षांनी हा इतिहास घडलेला आहे जो भारतीय रणरागिणींनी आज घडवलेला आहे. तर या इतिहासाबद्दल, या विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, आपण जर भारतीय संघाची कामगिरी बघितली महिला संघाची, तर ती वर्ल्ड कपपासूनच उंचावत चाललेली आहे. मध्ये काही वाद झाले ते सोडलेच तर आपल्याला चांगले आता एक मजबूत फळी निर्माण झालेली आहे. स्मृती मंधाना असेल, जेमिमा रॉड्रिग्स हे ओपनिंग क्लासिक ओपनिंग करून आज जरी जेमिमा अपयशी ठरली असली तरी पहिल्या मॅचला त्या दोघांनी विक्रमी भागीदारी केलेली आहे. परत नंतर मिताली राज आहेच, एकता बिस्ट, हरमनप्रीत कौर हे सगळी जी यंग ब्रिगेड आहे ते आपल्याला खूप फायद्याची होते बॉलिंग बॅटिंग सगळ्यांमध्ये.
बरोबर
आणि त्यांना ह्या सगळ्यांना गाईड करण्याचं मेन काम मिताली राज आणि झुलन गोस्वामी करते आणि ते कुठेतरी फायद्याचं झालेलं आहे.
बरोबर. तर आता महिला क्रिकेटपासून आपण आता पुरुषांच्या क्रिकेटकडे येऊया. न्यूझीलंडमध्ये दोन हजार नऊ नंतर, धोनीनंतर आत्ता भारताने पराक्रम केला आहे, तीन सलग सामने जिंकून मालिकात विजयी आघाडी घेतलेली आहे. तर या कामगिरीबद्दल, या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, खरोखरच हा विजय भारतीय संघाच्या दृष्टीने खूप मोठा आहे, कारण न्यूझीलंडचा संघ पाहिला तर गेल्या काही काळापासून त्यांनी मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये बऱ्यापैकी वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे आणि त्यांच्याकडची एकंदरीत त्यांची संघ बांधणी पाहता भारतीय संघाने ज्या पद्धतीने त्यांना हरवलं आहे तेही अधिक महत्त्वाचं आहे. कारण आपण एकाही सामन्यात न्यूझीलंडला ते घरच्या मैदानात खेळत असताना त्यांना डोकं वर काढू दिलं नाही. म्हणजे अगदी पहिला सामना आपण आठ विकेटने जिंकला, त्याच्यानंतर दुसऱ्या सामन्यातही आपण जवळपास नव्वद धावांनी त्यांना पराभू पराभूत केलं आणि कालचाही सामना एकतर्फीच झाला. आपण बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग तिन्ही क्षेत्रामध्ये न्यूझीलंडवर वर्चस्व गाजवलं आहे आणि आता विश्वचषक स्पर्धा फक्त काही महिन्यावर आली आहे, त्याच्यामुळे त्या दृष्टीनं पाहिलं तर आपल्यासाठी हा विजय हा संघाचा आत्मविश्वास वाढवणार आहे.
बरोबर. स्वदेश, मी तुमच्याकडे येतोय. सलग सातत्याने स्मृती मंधाना ही चांगल्या फॉर्मात आहे, चांगले रन्स करते, जेमिमासारखी तिला एक चांगली पार्टनर मिळाली आहे.
हो.
खाली बघितलं तर मिताली किंवा हरमनप्रीत ही बॅटिंग लाईनअप आहे आपल्याकडे. तर या बॅटिंग लाईनअपबद्दल आणि एकंदरीत आपल्याला स्पिन अटॅक आहे त्याबद्दल तू काय सांगशील?
स्मृती मंधानाचा विषय निघाला तर मी एक सांगू इच्छितो, ती संगकाराला आयडल मानते. संगकाराचा खेळी सगळ्यांनाच माहिती आहे, तो कसा चिवट आहे, ओपनिंग श्रीलंकेला कशी चांगली करून देतो.
एक खेळाडू म्हणून जो आहे त्या ते सगळे गुण स्मृती मंधानामध्ये दिसत आहेत. तिची बॅटिंग स्टाईल पण तशीच आहे. आणि सेना कंट्री म्हणजे साऊथ आफ्रिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड ह्या देशांमध्ये सेंचुरी मारणारी एकमेव भारतीय महिला आहे ती, तर तिचा अभिमान आहे. त्यात महाराष्ट्राची असल्याने तर अजून हा अभिमान वाढतोच आपला. जेमिमा रॉड्रिग्स ही गेल्या वर्षीपासून चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तिने डोमेस्टिक्समध्ये जी कामगिरी केली आहे त्या जोरावर ती इंडियन टीममध्ये आलेली आहे आणि ती सातत्याने चांगली कामगिरी करते. जे ओपनिंगला आपल्याला कुठेतरी वेदा कृष्णमूर्ती असेल ते कुठेतरी आपल्याला मिसिंग होतं, ते जेमिमा आणि स्मृतीच्या याने भरून निघते ती पोकळी. नंतर मिडल ऑर्डरला आपली मिताली राज आहेच, नंतर हरमनप्रीत कौर आहेच. ह्या सगळ्यांनी आपलं टीम बॅलन्स होते. पूनम यादव ही चांगली फिरकी गोलंदाज आहे. ती म्हणजे व्हेरिएशननी बॉलिंग करते, असं नाही की एकच ऑफ स्पिन तो ऑफ स्पिन, ती ती समोरच्या बॅट्समनला जज करून ती बॉलिंग करत राहते. झुलन गोस्वामी, फास्टर एकता बिस्ट हे सगळे अप्रतिम आपली टीम बांधलेली आहे. अजून त्यांना एक्सपिरियन्स जसा मिळेल या खेळाडूंना ते अजून चांगले तयार होतील आणि आपल्याला प्रतिस्पर्धीला अजून टफ फाईट देण्यास सक्षम होतील ते.
बाळकृष्णजी, मी तुमच्याकडे येतोय. या तीन <clears throat> जर आपण मॅचेस बघितल्या, एक तर आपली बॉलिंग फार चांगली झाली. बघायला गेलं तर कुलदीप यादव असेल किंवा बुमरा नसल्यामुळे मोहम्मद शमी संघात आला आणि त्याने जो परफॉर्मन्स दिला आहे, किंवा चहल असेल किंवा ऑप्शन जे आपल्याकडे अवेलेबल आहेत म्हणजे केदार जाधव म्हणा किंवा हार्दिक पांड्या म्हणा, तर ही जी बॉलिंग लाईनअप आहे आपल्याकडे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि आत्ता जे ते प्रॅक्टिस करतायत किंवा जी कामगिरी करतायत तशीच ते वर्ल्ड कपला करू शकतील असं वाटतं का तुम्हाला?
न्यूझीलंड आणि इंग्लंडमधल्या परिस्थितीत थोडाफार बदल असला तरी जवळपास वेगवान गोलंदाजांना अनुकूल अशीच तिथली परिस्थिती आहे. आणि या सिरीजमध्ये आपल्याला बुमरा नसताना पण आपल्या वेगवान गोलंदाजांनी ज्या प्रकारची कामगिरी केली ते खरं तर कौतुक करायला पाहिजे त्यांच्या. कारण मोहम्मद शमी सुरुवातीलाच येऊन जे काही सुरुवातीचे जे धक्के देतोय त्यातून प्रतिस्पर्ध्यांना सावरणं कठीण जातं आहे. त्याच्यानंतर कुलदीप यादव आणि युजवेंद्र चहल या दोघांनी भारतीय भारत आणि भारतीय उपखंडात आपली छाप पाडलीच होती. म्हणजेच आपल्याला माहिती होतं की ते भारतात चांगली गोलंदाजी करू शकतात. पण त्यांनी न्यूझीलंडसारख्या देशात जाऊन ज्या प्रकारे गोलंदाजी केली आहे त्याच्यामुळे आपल्याला वर्ल्ड कपच्या दृष्टीने एक चांगलं गोलंदाजीचं कॉम्बिनेशन तयार होतं असं म्हटलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हार्दिक पांड्या आपल्या टीममध्ये पुन्हा आला आहे. आपण मागच्या भागात बोललो होतो की त्यात त्याच्यावरची बंदी शिथिल करून त्याला घेतला पाहिजे. आणि काल आल्या आल्या त्याने ज्या प्रकारे गोलंदाजी केली आणि जे विकेट्स घेतले, क्षेत्ररक्षण केलं, त्याच्या दृष्टीने तोही आपल्यासाठी महत्त्वपूर्ण एक ऑलराऊंडर ठरणार आहे वर्ल्ड कपच्या दृष्टीने.
स्वदेश, मी तुमच्याकडे येतो आता. ही मालिका <clears throat> जिंकलोय आपण, विजय आघाडी घेतली आहे, पण तुम्हाला एक थोडंसं मागे जाऊन एक आठवण करून देतो की वर्ल्ड कप फायनल होती आणि त्यामध्ये जो काही वाद रंगला होता, प्रशिक्षक असतील, कर्णधार असतील किंवा अनुभवी खेळाडू असेल, तर हा घडलेला वाद, त्यानंतर महिला क्रिकेटमध्ये आलेलं वादळ, त्यानंतर प्रशिक्षकाची झालेली बदली आणि त्यानंतर आता न्यूझीलंड दौरा आणि पुढे वर्ल्ड कप, तर हे कोणत्या अँगलने किंवा दृष्टिकोनातून, कोणत्या विचारातून लाईनअपने आपण बघू शकतो?
आजच टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार वीसला होणार फिक्चर जाहीर केलेलं आहे. तर हे तुम्ही जे म्हणताय वाद वगैरे, ऑब्व्हियसली त्याचा परिणाम होणारच, पण मिताली एवढी परिपक्व खेळाडू आहे ना, ती त्या वादात अडकून पडणारी नाही. तिच्याकडे एवढा अनुभव आहे. आता ती पुढचीच मॅच जी दोनशेवी मॅच आहे आणि ती पहिली भारतीय महिला आहे की दोनशेवी मॅच खेळणार आहे. योगायोग असा की त्याच वेळेला रोहितच्या हातात कर्णधार पद आहे आणि रोहित पणचा पण तो दोनशेवा सामना असेल कर्ण. तर ह्या योगायोग म्हटलं तर रमेश पवारने ॲज अ म्हणजे महिला क्रिकेटरना कॅप्ट कोचचा रोल फार कमी असतो. ते फक्त मार्गदर्शन करणं की तुम्ही असं खेळा तसं खेळा, तुम्ही टेक्निकल वाईज तुम्हाला स्वतः, कारण अनुभवी खेळाडू असल्याने ते तुम्हालाच खेळायला लागतं. तर मिताली राज ह्या वादात पडणार आहे. तिने आधीच या मालिकेच्या आधीच क्लिअर केलेलं आहे की मला ते वाद झाले ते झाले, मला माझं करिअर कामगिरी करायची आहे, देशाला जिंकून द्यायचं आणि त्या दृष्टीने ती खेळ करते.
बरोबर. आता बाळकृष्ण परब, आपण गोलंदाजीबद्दल बोललो, आता आपण फलंदाजीबद्दल बोलूया की रोहित शर्मा असेल, शिखर धवन असेल किंवा विराट कोहली असेल, धोनी असेल किंवा केदार जाधव असेल, अंबाती रायडू असेल, दिनेश कार्तिक असेल, ही जी काही आपली फळी आहे तर ही फळी कुठेतरी एक चांगली बॅटिंग करताना दिसते, पण त्यांच्यामध्ये एक सातत्य म्हणा ते दिसत नाही. न्यूझीलंडमध्ये आल्यापासून एकाही बॅट्समनने शतक अजूनपर्यंत झळकावलेलं नाही आहे. तर याबद्दल तुम्ही काय म्हणाल की न्यूझीलंडमध्ये कुठे कामगिरी थोडी खालावली आहे ऑस्ट्रेलियापेक्षा असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, कारण प्रत्येक वेळी शतक मारणंच हा क्रायटेरिया असू शकत नाही. गेल्या मॅचमध्ये जवळपास धवन आणि रोहित शर्माने दीडशेच्या आसपासची आपल्याला सलामी दिली होती. आणि विराट कोहली पाहिला तर तो ऑस्ट्रेलियापासून सलग प्रत्येक डावात तो पन्नाशीच्या आसपास धावा करतोय. म्हणजे आप- त्याने अर्धशतक जरी पूर्ण नाही केलं तर चाळीस पंचेचाळीसपर्यंत तो जातोय. आणि आपण त्याच्याकडून अपेक्षा वाढवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे विराट म्हणजे शतकच झालं पाहिजे, तो स्थिरावला आहे म्हणजे. पण तसं नाही, पण रोहित शर्मा पण सातत्याने खेळतोय. गेल्या दोन डावात त्याने पन्नाशीच्या खेळी केल्यात, सत्याऐंशीवर आऊट झाला होता दुसऱ्या वन डेमध्ये, तिथे त्याचं शतक झालंच असतं. आपल्याला थोडं मधल्या फळीमध्ये आपल्याला चिंतेची बाब आहे. म्हणजे पहिला पहिले तीन फलंदाज आपले फिक्स आहेत, त्याच्यानंतर अंबाती रायडू, केदार जाधव आणि दिनेश कार्तिक असे तिघांमधले दोन कोण असतील आपले फलंदाज, त्याच्यावर आपलं ब हे आहे. तर त्यातल्या त्यात केदार जाधवसाठी आपण राहिलं पाहिजे, कारण केदार जाधव बॅटिंगबरोबर बॉलिंग पण चांगली करतो, त्याच्यामुळे तो लोअर मिडल ऑर्डरमध्ये आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. दिनेश कार्तिक धोनीसाठी पर्यायी यष्टीरक्षक म्हणून आहे. आणि अंबाती रायडूने म्हणजे फलंदाजीची त्याला फारशी संधी मिळत नाही, पण जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्याने त्याचं सोनं करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या तरी असं म्हणता येणार नाही की आपल्या फलंदाजांनी थोडीशी खा खालावलेली कामगिरी केली आहे. पुढच्या दोन सामन्यात आपल्याला अजून समजेलच की विराट आता खेळणार नाही आहे, त्याच्यामुळे बाकीचे फलंदाज कशी काय कामगिरी करतात याच्यावर आपल्या वर्ल्ड कपचं भवितव्य अवलंबून असेल.
अ, स्वदेश, मी तुमच्याकडे येत होता. टीम तर चांगलीच आहे महिला टीम, पण आपण खास करून बोलूया मितालीबद्दल, कारण इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सर्वात जास्त काळ तिने व्यतीत केलेला आहे. तो एक विक्रम तिच्या नावावर झालेला आहे. जसं तुम्ही म्हणालात की हा तिचा दोनशेवा सामना असेल, जवळपास अठरा किंवा एकोणीस वर्ष ती इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आहे. तेवढा फिटनेस ठेवणं, तेवढी कामगिरी सातत्याने करत राहणं, यासाठी पण फक्त गुणवत्ता असून चालत नाही, बाकीच्या गोष्टी पण सगळ्या लागतात. तर एकंदरीत मिताली राज, तिचं करिअर, तिचा फिटनेस आणि तिची कामगिरी याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मितालीचा खेळ फार जवळून पाहण्याची मला स अनेकदा संधी मिळाली आहे. त्यामुळे तिला तिचं ती जेवढी फोकस आहे तेवढ्या भारतीय संघात आत्ताच्या घडीला जे यंग ब्रिगेडमध्ये कोणी नसेल. कारण आत्ताच हार्दिक पांड्या प्रकरण बघितलं, पुरुषांमध्ये सांगतोय की ही ज जनरेशन आहे ती फोकस असली तरी ते कुठेतरी भरकटतात. मिताली सारखी ते कधीच केलं नाही. ती कुठल्याच वादात अडकली नाही, काही नाही. जरी बरे तिच्यावर टीका झाली तरी तिला माहिती आहे की ह्याला उत्तर द्यायचं नाही, आपण आपला खेळ खेळत राहायचा, म्हणून ती सक्सेसफुल झाली. आणि एक गमतीची गोष्ट अशी की पाकिस्तानचा कर्णधार मिसबा उल हक जो होता त्याच्यापेक्षा जास्त सरासरी मिताली राजची आहे. म्हणजे तुम्ही कम्पेअर करतो आपण दरवेळा, पण हे कम्पेअर खूपच झालं की एक भारतीय महिला पाकिस्तानी पुरुष क्रिकेटपटूच्या स पुढे आहे, तर ही आपल्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि त्याला मितालीचं फोकस, तिची मेहनत, तिची एकाग्रता हे सगळं श्रेय त्याचं आहे.
बरोबर. बाळकृष्ण बरब, शेवट करताना थोडं तुमच्याकडे येतोय. आपण आता जिंकत चालत, जसं ऑस्ट्रेलियामध्ये वन डे जिंकलो, न्यूझीलंडमध्ये आपण वन डे मालिका जिंकलेली आहे, जवळपास विजय आघाडी घेतलेली आहे. बॅटिंग चांगली होते, बॉलिंग चांगली होते, फिल्डिंग चांगली होते, पण भारतीय लोअर ऑर्डर जे आहेत त्यांच्याकडून बॅटिंग चांगली पाहायला मिळत नाही आपल्याला. म्हणजे तो मोहम्मद शमी असेल, युजवेंद्र चहल असेल किंवा कुलदीप यादव असेल, तर हा कुठेतरी तुम्हाला कच्चा दुवा नाही वाटत का की जर आपले भारतातले सहा किंवा सात फलंदाज लवकर आऊट झाले त्यानंतर आपण जास्त धावा करू शकणार नाही आणि आव्हानात्मक धावसंख्या उभारू शकत नाही, तर हा थोडासा एक कच्चा दुवा तुम्हाला वाटत नाही का?
नक्कीच ही गंभीर चिंतेची बाब आहे. कारण आपल्याकडे आधी जरी पाहिलं तरी आपल्याकडे अनिल कुंबळे, हरभजन असेल, श्रीनाथ असेल, असे फलंदाज काही दहा पंधरा वर्षापूर्वी होते, तर आपण खालच्या क्रमात पण चांगली फलंदाजी करायचो. अगदी झहीर पण कधी कधी गरज पडली तर टिकून खेळायचा. पण चहल, बुमरा यांची फलंदाजी म्हणजे चिंता करावी एवढी वाईट आहे. गेल्याच इंग्लंड टूरमध्ये आपण ते पाहिलं होतं की टेस्ट मॅचमध्ये आपले वरची फळी गडगडली की तळाचे फलंदाज अगदी हजेरी लावून जायचे. ऑस्ट्रेलियामध्ये तेच दिसलं. त्याच्यामुळे याच्यावर आपल्याला काहीतरी विचार केला पाहिजे आणि नुसती गोलंदाजी करून नाही, क्रिकेटमध्ये तुम्हाला थोडीफार फलंदाजी पण करता आलीच पाहिजे. किमान तुम्हाला समोरचा जर एखादा फलंदाज असेल तर त्याच्याबरोबर उभं राहण्या इतपत तरी बॅट चालवता आलीच पाहिजे. आता वर्ल्ड कप इंग्लंडमध्ये होतोय, तिथे समजा आपली वरची फळी कोलमडली आणि खा तळाच्या फलंदाजीने वरच्या फल एखाद्या फलंदाजाला साथ नाही दिली तर मग आपल्यासाठी यश मिळवणं खूप कठीण होणार आहे. त्याच्यामुळे भारतीय संघ व्यवस्थापन याचा गंभीर विचार केला पाहिजे. कारण जर तळाचे किमान एक दोन फलंदाज तरी असे पाहिजेत आपल्याला जे किमान दोन चार पाच षटकं खेळतील असे.
तर आपण आता चर्चा केली भारतीय पुरुष संघ आणि महिला संघ दोघांनी न्यूझीलंडमध्ये मालिका जिंकलेल्या आहेत, पण यापुढे जर वर्ल्ड कपची तयारी करायची असेल तर बऱ्याच गोष्टी त्यांना शिकाव्या लागतील, बऱ्याच गोष्टींवर त्यांना मेहनत घ्यावी लागेल. तर अधिक जर तुम्हाला बातम्या पाहायच्या असतील, व्हिडिओज पाहायचे असतील तर लॉग इन करा lokmat डॉट कॉमवर. नमस्कार.